Maharashtra Nama news चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत आहे. आपण आहोत दिवा या शहरामध्ये बेडेकर नगरमध्ये. आपल्याबरोबर आहे शीतल बनसोडे, या RPIच्या महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. त्यांच्या काय समस्या आहेत त्या आपण जाणून घेण्यापर्यंत आलेलो आहोत. मॅडम, काय नक्की तुम्ही समस्या तुमच्या?
सर्वात पहिले तर मी तुम्हाला नमो बुद्धाय, जय भीम म्हणते. मी दिवा गणेशनगर कावेरी गोल्ड ट्रान्सफॉर्मर चामुंडा सुपर मार्केटच्याच बाजूला वर्ष अपार्टमेंटमध्ये ग्राउंड फ्लोअरला राहते. त्याचबरोबर ह्या एरियामध्ये 4 ते 5 हजार लोकसंख्या राहते आणि या ठिकाणी आज अशा पद्धतीने म्हणजे आम्हाला येण्या जाण्याची जी पायवाट आहे त्या पायवाटला बंद करण्यात आलेला आहे आणि रातोरात पाईपलाईन ज्या लिगली लोकांच्या आहेत, 30 ते 40 लिगली पाईपलाईन महेंद्र बेडेकर या नावाच्या बिल्डरने त्यांनी त्याचा कंपाऊंड मारण्यासाठी त्या पाईपलाईन बिना काही पब्लिकला सूचित करता त्याने JCB लावून 2 मिनिटात त्या पाईपलाईनचं तहेस नहेस करून टाकलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन त्याने कंपाऊंड मारून लोकांची पूर्ण पायवाटच बंद केलेली आहे. म्हणजे एक दोन लोकांचा विषय नसून तर 4 ते 5 हजार लोकसंख्या आहे ती आणि एखादी ॲम्ब्युलन्स किंवा एखादी रिक्षा आणि स्कूटीसुद्धा येऊ शकणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी पायवाट बंद केलेली आहे. तर याच्याकरता आज आमच्या ह्या महिला यांना माझ्याकडे आल्यानंतर अशा अशा समस्या आहे सांगितलं. याचबरोबर आमच्या सर्व मंडळाच्या ह्या अध्यक्ष आहेत, रेखा ताई जौंजट, अश्विनी माने सेक्रेटरी, संध्या माने कार्याध्यक्ष, अशाच प्रकारे आपल्या बऱ्याच महिला सदस्य आहेत मंडळामधल्या. या सगळ्या म्हणायला लागल्या की मॅडम, हे आपल्या एरियामध्ये चुकीचा प्रकार चाललेला आहे, पूर्णपणे दादागिरी, आम्ही जाऊन तरी बोलू त्यांच्याशी. मग तो संवाद साधण्यासाठी त्या बिल्डरकडे गेल्या. डायरेक्ट त्यांनी आरे तुरेच्या भाषा आणि बांबू घेऊन त्यांच्या अंगावरती यायला लागला. माझी जागा आहे, मी काही करेन, माझ्या जागेमध्ये तुम्ही मला पाईपलाईन विचारून घेतलं का? अशा पद्धतीने तो अपशब्द वापरून महिलांचा अपमान केला आणि त्या पाईपलाईन त्यांनी तोडल्या. म्हणून आज आम्ही प्रभाग समितीमध्ये काल अर्ज दिला होता. दिवा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आम्ही अर्ज घेऊन गेलो होतो, पण तिथे आमचा अर्ज पडताळण्यात आला, तो घेतला नाही. त्या लोकांनी सांगितलं मुंब्र्याला जावा. साधी महिलांची कंप्लेंट सुद्धा घेतली नाही तिथे. त्यानंतर मग आम्ही ACP ऑफिसला जाऊन तिथे अर्ज दिला.
मॅडम, तुमच्या आंदोलनाचं निवारण प्रभाग समितीने केलेलं आहे, तो ह्याच्यापुढे तुमचं काय आहे?
हा, या गोष्टीसाठी मी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, इथे येऊन आम्हाला जी पायवाट मोकळी करून दिलेली आहे रोकडे सर, त्याचबरोबर आपले जे आयुक्त आहेत प्रभाग समितीचे, त्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि फक्त एवढंच करून काम संपणार नाही, तर आमच्या लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत जे गेल्या वेळेस सुद्धा आम्ही असं आंदोलन घेतलं, त्यावेळेस आम्हाला रस्ता तो अर्धा झाला, लाईटीचे खांब लावले ते नुकतेच लावून दिलेले, त्याला बल्बच नाहीये, राहिलेला तो रस्ता अर्धावट तसाच ठेवलेला आहे.
हा, त्याचबरोबर कॅमेरे सुद्धा आम्ही त्याची मागणी केलेली आहे. पूर्ण आपल्याकडे लेखी अर्ज सुद्धा ओसी घेतलेले आहेत, पण त्याच्यावरती अजून प्रतिक्रिया काय आलेली नाही आहे त्यांची. आणि आता बघा, तुम्ही बाकीच्या आमच्या ह्या महिलांच्या पण तोंडून त्यांच्या समस्या ऐकू शकता.
मॅडम, प्रभाग समितीने तुम्हाला तुमच्या जे आंदोलन होतं त्या आंदोलनावर तुम्हाला समस्याचं उदाहरण दिले, उत्तर दिलेलं आहे, याच्यावर तुम्हाला मान्य आहात का?
काय? तात्पुरतं मान्य आहे, कारण आता स्कूटी येण्यापुरती तरी जागा दिली आहे. काय? पण आम्हाला
जागा सोडली तर मान्य.
आम्हाला इथे कमीत कमी, आम्हाला कमीत कमी इथे आमचे ॲम्ब्युलन्स वगैरे आपल्या काय इमर्जन्सी असतील, ऑटो या तरी आल्या पाहिजेत. एवढी त्यांनी जागा सोडली पाहिजे. यांनी तसं केलं म्हणून आम्ही पण असं करणं हे चुकीचा प्रकार आहे. आणि या सगळ्या गोष्टींसाठी 8 नगरसेवक आणि उपमहापौर हे लोक जिम्मेदार आहेत. आणि या सगळ्या पाठीमागे प्रभाग समितीने सुद्धा सहकार्य करू नये, गोरगरीब जनतेच्या पाठीमागे असावं आणि प्रशासनाने सुद्धा गोरगरीब जनतेसाठी असावं.
यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
यापुढे आता जसं की आम्हाला पायवाट आता हा मुद्दा घेतल्यानंतर हातात रस्त्यावर उतरल्यानंतर आम्हाला कुठे योग्य थोडाफार न्याय भेटलाय, पुन्हा पण आम्हाला अशाच स्टंटबाजी करावी लागणार का? कुठवर महिला रस्त्यावरती येणार? त्याच्यासाठी या एरियासाठीच नसून तर अख्खा हा दिवा जो आहे या ठिकाणी मी स्थानिक पोलीस स्टेशनची मी मागणी करते, जेणेकरून की आम्हाला लवकरात लवकर तरी न्याय भेटेल. बाकी बोला इकडे मामी.
काय बोलू आता? दिव्यामध्ये काय काय?